आज दिनांक बारा एप्रिल, वार शुक्रवार. आजच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. जे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे तुम्हाला पुढील व्हिडिओ या चॅनलवरती पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. विदर्भात प्रचंड गारपीट, मराठवाडा मध्य महाराष्ट्रात पाऊस तर कोकणात मात्र कोरडे. सध्या पाहायला गेलंच तर बीड जिल्हा असेल, मराठवाड्यातील भरपूर जिल्हे असतील, खूप जोरदार पाऊस झालेला आहे. काही ठिकाणी नद्यांना पाणी आल्याची देखील स्थिती आपल्याला पाहायला मिळाल्याचं सांगण्यात येत आहे. विदर्भात फळबागांसह रब्बी पिकांचे अतोनात हानी. मराठवाड्यातील बीड, परभणी, नांदेड जिल्ह्यात आंब्यांची मोठी गळ. सध्या ज्वारी जमीनदोस्त, नुकसान वाढीची शेतकऱ्यांना आहे भीती. पश्चिम विदर्भात पावसाचा धुमाकूळ सुरूच. वरुड मोर्शी येथील संत्र्याची नव्वद टक्के गळ झाल्याची स्थिती आपल्याला अवकाळी पावसामुळे पाहायला मिळत आहे. अवकाळीच्या धास्तीने कांदा काढणीची लगबग राज्यभर सुरू. सध्या पाहायला गेलं तर आता अवकाळी पावसाचा जोर महाराष्ट्रभर आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात मराठवाडा व विदर्भामध्ये अवकाळी पावसाने जे आहे ते जास्त प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. सध्या स्थितीला कांदा जे आहे ते काढणीला आता लगबग सुरू झालेली आहे. कांदा काढणी आता वेगवान पद्धतीने सुरू असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे सध्या पाहायला गेलं तर अवकाळीच्या धास्तीने ही स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. पीएम किसान योजनेचा बेवारस अर्ज घ्यायला कर्मचारीच नाही. करार संपल्याने जी आहे ती प्रक्रिया तूर्त बंद. कर्मचाऱ्यांअभावी नवीन नोंदणी ठप्प. आता नऊ हजार आठशे शेतकऱ्यांनाच लाभ. अल्प व अत्यल्प जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी केंद्र सरकारने सुरू केलेली योजनाची स्थिती अशा प्रकारे आपल्याला जे आहे ते नगर या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत असल्याचं शेतकरी सांगत आहेत व प्रक्रिया नऊ हजार आठशे शेतकऱ्यांनाच लाभ मिळणार आहे. रिसोडला हळदीची विक्रमी सहा हजार पाचशे क्विंटल आवक, उच्चांकी पंधरा हजार पाचशे रुपये दर, सरासरी दर पोहोचला चौदा हजार रुपयांवर. सध्या हळदीच्या दराबाबत अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. स्थानिक बाजार समित्यामध्ये हळदीची विक्रमी आवक होत असून सध्या स्थितीला पाहायला गेलं तर हळदीला रिसोडला जे आहे ते विक्रमी आवक झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. तसेच पंधरा हजार पाचशे रुपयांपर्यंत उच्चांकी दर मिळाला आहे. टोमॅटो तीनशे ते एक हजार पाचशे रुपये. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये टोमॅटो किमान तीनशे ते एक हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला कमाल एक हजार पाचशे आणि सर्वसाधारण एक हजार रुपये. नाशिकमध्ये किमान तीनशे ते कमाल एक नऊशे पन्नास तर सर्वसाधारण सातशे रुपये अशा प्रकारचा दर आहे. व आता पाहायला गेलं तर जे आहे ते नाशिक या ठिकाणी तीनशे ते नऊशे पन्नास, तर सध्या सर्वसाधारण पुण्यामध्ये पाहायला गेलं तर एक हजार दोनशे रुपयांचा दर आहे. दोन दिवसात बारा लाखांचा आंबा केला फस्त, पाडव्याचा मुहूर्त, आवक चांगलीच, पाचशेहून अधिक पेट्यांची विक्रमी आवक. आता पाहायला गेलं तर सध्या स्थितीला मागच्या काही दिवसापूर्वी आपल्याला अशी स्थिती पाहायला मिळालेली होती. आता जर पाहायला गेलं तर सध्याला आंब्याचे अवकाळी पावसामुळे भरपूर ठिकाणी नुकसान देखील झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. आता पाहायला गेलं तर दोन दिवसात बारा लाख आंब्यांचा केला फस्त. अवकाळीचे ढग कायम, पुढील चार दिवस ऑरेंज व येलो अलर्ट, गारपीट वादळी वाऱ्याचा अंदाज, उन्हाचा पारा घसरला. हवामानाची एक अपडेट आहे. सध्या पाहायला गेलं तर राज्यामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यातली त्यात मराठवाडा असो किंवा विदर्भ या ठिकाणी जास्त जोर पाहायला मिळू शकतो. आपण पाहायला गेलं की मराठवाड्यामध्ये बीड, नांदेड, परभणी या ठिकाणी आपल्याला खूप जोरदार पाऊस झाल्याचं देखील दिसून आलेलं आहे. सोयाबीन व तूर हरभरा खरेदी दहा दिवस केंद्रावर सुरू. मार्केटिंग फेडरेशनतर्फे आधारभूत किमतीने खरेदी योजनेत सोयाबीन, तूर व हरभरा नोंदणी व खरेदी दहा केंद्रावर सुरू असून शेतकरी बांधवांनी लाभ घेण्याचे आवाहन जिल्हा विपणन अधिकारी यांनी केलेले आहे. तसेच पाहायला गेलं तर शिंगणे यांनी देखील अशा प्रकारचीच माहिती दिल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. सोयाबीन, तूर व हरभरा नोंदणी दहा दिवस केंद्रावर सुरू राहणार आहे. कुर्रावाडेचा परिसरात अवकाळीने गहू, हरभरा, ज्वारीसह केळी बागा झाल्या मातीमोल. राज्यातील सध्याची परिस्थिती सध्या पाहायला गेलं तर आता खूप ठिकाणी अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं आहे. त्यातली त्यात केळी बागाचे देखील मोठे नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांना एवढीच अपेक्षा आहे की सरकारने लवकरात लवकर मदत द्यावी. त्यातले त्यात पाहायला गेलं तर आता सध्या स्थितीला करोडा वाडोदा परिसरातील गुढीपाडव्याच्या दिवशी जे आहे ते अवकाळी पाऊस झालेला होता व तसेच आता सध्या पाहायला गेलं तर सध्या देखील काही ठिकाणी पाऊस झाल्याचं चित्र आपल्याला दिसून आल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या पाहायला गेलं तर बाजरीला मिळत आहे जास्तीत जास्त तीन हजार दोनशे रुपयांचा दर, तर कमीत कमी तीन हजार रुपयांचा, तर सरासरी तीन हजार शंभर रुपये. तर गव्हाबाबत पाहायला गेलं तर गव्हाला पुणे या बाजार समितीमध्ये जे आहे ते कमीत कमी चार हजार रुपयांचा दर, तर जास्तीत जास्त पाच हजार दोनशे, तर शेतकरी मित्रांनो सरासरी दर चार हजार सहाशे रुपयांचा. तसेच या ठिकाणी आवक चारशे पंचवीस क्विंटलची आलेली होती. जर आपण ज्वारीची स्थिती पाहायला गेलं तर ज्वारीला दर पुणे या ठिकाणी जर पाहायला गेलं तर पुणे या ठिकाणी जास्तीत जास्त दर पाच हजार रुपयांचा मिळालेला आहे. सरासरी दर चार हजार दोनशे पन्नास रुपयांचा, तसेच कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपयांचा. तसेच या ठिकाणी आवकेचा विचार केला तर सहाशे एक्क्याण्णव क्विंटल आवक जी आहे ती ज्वारीची पुणे या बाजार समितीमध्ये आलेली होती. तसेच बाजरीची आवक पुणे या बाजार समितीमध्ये चारशे चौदा क्विंटलची आल्याचं दिसून आलेलं आहे. तसेच गव्हाची आवक चारशे पंचवीस क्विंटलपर्यंत आलेली होती. त्यातली त्यात गव्हाला चांगला दर मिळत असल्याने शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. महागाईत वाढ, पीक कर्जाची मर्यादा कधी वाढणार? शेतकऱ्यांना शेतीचा खर्च परवडेना, एकरी तीस ते पस्तीस हजार रुपयांचा येत आहे खर्च. सध्या स्थितीला पाहायला गेलंच तर आता महागाई जी आहे ती सर्व काही वाढलेली आहे, परंतु आता शेतकऱ्यांसाठी हे जे आहे ते फटकाच बसत आहे. सध्या स्थितीला मर्यादा कायम असल्याने शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत. ही स्थिती लक्षात घेऊन पीक कर्जाची मर्यादा वाढवण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. खरीप व रब्बी हंगाम शेतकऱ्यांसाठी शेतीच्या मोठ्या प्रमाणावर कर्ज घेऊन खर्च करावा लागतो अशी स्थिती आहे. व एकंदरीत पाहायला गेलं सध्या स्थितीला तर महागाईत वाढ झालेली आहे, परंतु पीक कर्जाची मर्यादा कधी वाढणार? शेतकऱ्यांच्या शेतीचा खर्च परवडत नसल्याचं शेतकरी सांगत आहेत. तसेच एकरी जर पाहायला गेलंच तर एकरी तीस ते पस्तीस हजार रुपयांचा खर्च येत असल्याचं शेतकरी सांगत आहेत व काही ठिकाणी खतांच्या वाढीमुळे देखील शेतकऱ्यांना खूप तोटा बसत असल्याचं शेतकऱ्यांचं मत आहे. त्यातले त्यात बँकेमधून गेल्या वर्षापासून पीक कर्ज घेऊन वेळेच्या आत परतफेड करीत असतो. आता बियाणे, रासायनिक खते, कीटकनाशके, इतर मजुरी मोठ्या प्रमाणावर वाढले असल्याचे चित्र आपल्याला दिसून येत असल्याची राज्यभरातील स्थिती आता पाहायला मिळत आहे. तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी बातमी देखील आलेली आहे. त्यापूर्वी एक आपण तुरीच्या एक कृषी उत्पन्न बाजार समिती येथील एक छोटीशी अपडेट पाहूयात. कृषी उत्पन्न बाजार समिती बंद, खासगी केंद्रावर झाली शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी. सध्या पाहायला गेलं तर कृषी उत्पन्न बाजार समित्या बंद आपल्याला पाहायला मिळत आहेत. बैठकीत तोडगा नाहीच, बाजार समितींच्या प्रश्नावरून वातावरण तापल्याची आपल्याला स्थिती दिसून येत आहे. सध्या जर एकंदरीत पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये जे आहे ते काही ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समित्या बंद असल्यामुळे आपल्याला अशा प्रकारची स्थिती पाहायला मिळत आहे. त्यामुळे जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांचे माल विक्रीसाठी गर्दी जी आहे ते इतर बाजार समित्यामध्ये होतानाच दिसून आलेलं आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर बैठकीमध्ये काहीच तोडगा निघाला नाहीये असं देखील सांगण्यात आलेलं आहे व तसेच बाजार समितीच्या प्रश्नावरून वातावरण देखील तापल्याचे चित्र आपल्याला दिसून आलेलं आहे व तसेच कृषी उत्पन्न बाजार समित्या ज्या आहेत ते सध्या बंद आहेत व खासगी केंद्रावर शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी पाहायला मिळत असल्याचं सांगण्यात देखील येत आहे.
तर एक छोटीशी पीक विमा अपडेट आहे. आता शेतकरी मित्रांनो, सध्या तरी पीक विमा जे आहे ते शेतकऱ्यांना मिळणे सध्या स्थितीला आता बंद झालेलं आहे. म्हणजे आता जर पाहायला गेलं तर राज्य सरकार ज्यावेळेस काही निर्णय घेईल त्यावेळेसच शेतकऱ्यांना पीक विमा आता मिळेल. खूप सारे शेतकरी विचारत होते की पीक विमा कधी येणार आहे, कर्जमाफी कधी होणार आहे व नवीन अनुदान योजना आहे का नाही, तर त्याबाबतची अपडेट सध्या तरी नाही आहे. जर कोणती जर अपडेट आली ती अपडेट आपण या चॅनलवरती देणार आहोत. ती अपडेट देखील पाहायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करावे लागेल. सबस्क्राईब केलं की तुम्हाला पाहायला मिळेल. एक छोटीशी फायनान्शियल अपडेट अर्निंग म्हणजे शेअर मार्केट, स्टॉक मार्केट विषयी. सेन्सेक्स पंच्याहत्तर हजारांपल्ल्याड, निफ्टीचाही उच्चांक, एफ एम सी जी, ऊर्जा, धातू समभागांना मागणी. तसेच पाहायला गेलं तर फेडरल रिझर्व्हच्या व्याजदर कपातीत व्याक्षमतेमुळे नवीन ऊर्जा. तर फायनान्शियल अर्निंग विषयी कोणतीही बातमी असो, शेतीविषयी बातमी असो, पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.